बघा, एक रेल्वे मुरुडहून लातूरकडे सकाळी 4 वाजता निघते आणि सकाळी 5 वाजता पोहोचते, तर दुसरी रेल्वे लातूरवरून मुरुडकडे सकाळी 4 वाजता निघते व सकाळी 5:30ला पोहोचते. तर दोन्ही रेल्वे एकमेकींना सकाळी किती वाजता ओलांडतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता एकमेकींना त्या दोन्ही रेल्वे सकाळी किती वाजता ओलांडतील, म्हणजे ओलांडण्याची वेळ काढायची. वेळ विचारली, मुख्य प्रश्न वेळ, त्यासाठी अंतर हा प्रश्न उद्भवतो. हे अंतर लेकरांनो वेळ काढण्यासाठी सूत्र आहे, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. ओके, मग आता वेळ जर काढायची तर अंतर माहीत असणं गरजेचं. मग हे अंतर उदाहरणार्थ डी समजायचं, हे अंतर आम्ही डी समजायचं. समजलं सर, डी अंतर. मग आता या पहिल्या ह्या रेल्वे गाड्या आहेत, पहिल्या रेल्वेचा वेग किती हा प्रश्न आम्ही मनाशी विचारायचा. अंतर जर डी आहे तर ही पहिली रेल्वे मुरुडवरून लातूरकडे सकाळी 4ला निघाली आणि 5ला पोहोचली, म्हणजे हिचा प्रवासाचा वेळ किती? 4 ते 5 या दरम्यान एका तासाचा प्रवासाचा वेळ 1 तास आहे. हे एक इथं छेदस्थानी मांडायचे, अंतर भागीला वेळ बराबर काय असते? वेग असते सर. मग आता हे छेदस्थानी 1 मांडले काय न मांडले काय, डी किलोमीटर प्रति तास हा या पहिल्या रेल्वेचा वेग समीकरण स्वरूप प्राप्त झाला. आता दुसऱ्या रेल्वेचा वेग, दुसऱ्या रेल्वेचा वेग किती बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. वेग काढण्यासाठी सूत्र आहे अंतर भागीला वेळ. हे डी अंतर आहे लेकरांनो, लक्ष द्या. या दुसऱ्या रेल्वेला प्रवासासाठी लागलेला वेळ किती आहे? दुसरी रेल्वे लातूरवरून मुरुडकडे सकाळी 4 वाजता निघते आणि सकाळी 5:30ला पोहोचते, म्हणजे 4 ते 5:30 इथं प्रवासासाठी दुसऱ्या रेल्वेला लागलेला वेळ आहे 1.5 तास. मांडत असताना 1.5 अशी मांडणी करा. हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे डी सोबत गुणीला 10 घ्या, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवा. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी 0 घ्या, 0 किती घ्या. दशांश चिन्हानंतर एक घर आहे, एक अंक आहे, म्हणून अंशस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घेतली म्हणजे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. याला संक्षिप्त करा. 5 दोन्ही 10, 5 3 15 म्हणजे 2D आणि भागीला 3 किलोमीटर प्रति तास हा दुसऱ्या रेल्वेचा वेग सापडला. समीकरण स्वरूप आम्हाला त्या दोन्ही रेल्वे सकाळी एकमेकींना किती वाजता ओलांडतील असा प्रश्न विचारला. एक सूत्र आहे लेकरांनो, किती वाजता ओलांडतील हा मुख्य प्रश्न. ओलांडण्याची वेळ वाटल्यास ओलांडण्याची एकमेकींना ओलांडण्याची वेळ किती बाबा, ही वेळ टी समजा. काय समजा? टी. एक सूत्र आहे, अंतर बरोबर वेळ गुणिला वेग. लक्ष. मग पहिल्या गाडीचा हा वेग याला गुणिला लागलेला वेळ इथं अधिक स्वरूपात दुसऱ्या गाडीचा वेग गुणिला लागलेला वेळ, समोर हे डी अंतर लेकरांनो, वेग गुणिला वेळ अधिक वेग गुणिला वेळ हे अंतर काढण्यासाठी तो सूत्र आहे. तुमच्या गोष्टी लक्षात येत असाव्या. अंतर बराबर वेळ गुणिला वेग असते. मग आम्ही हे वेळ गुणिला वेग, वेळ गुणिला वेग याच प्रमाणात दोन गाड्यांच्या वेगांची समीकरण आणि वेळ हे अधिक स्वरूपात मांडलं. लक्षात तुमच्या लक्षात येत असेल. अंतर म्हणजे वेळ गुणिला वेग असते. मग हा वेळ गुणिला वेग, वेळ गुणिला वेग. आता पहिल्या रेल्वेचा वेग काय आहे? पहिल्या रेल्वेचा वेग आहे हा डी किलोमीटर प्रति तास. इथं मांडा डी, याला गुणिला काय आहे? टी आहे. अधिक दुसऱ्या रेल्वेचा वेग काय बाबा? 2D भागीला 3. मग इथं तो दर्शवा 2D भागीला 3 याच्यासोबत गुणिला टी आहे बराबर हे अंतर गृहीत धरलेलं अंतर डी समजलं आम्ही. लक्षात घ्या.
आता इथं टी हे, इथं टी हे, हा टी आम्ही कॉमन काढायचा. कंसामध्ये घ्या आहे डी अधिक 2 डी भागीला 3, समोर हा डी, अर्थ तोच आहे, काही बदल नाही. टी कंसातील सर्व पदाला गुणिला आहे, 2 गुणिला डी, आपलं टी गुणिला डी म्हणजे टी गुणिला डी, 2 डी त्याच्यासोबत भागीला 3 गुणिला टी, 2 डी भागीला 3 त्याच्यासोबत हे गुणिला टी, अर्थ तोच आहे लक्षात. मग आता टी कंसातील ही प्रोसेस, कंसामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 3 गुणिला डी 3d अधिक अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. म्हणजे आता टी कंसामधली गोळा बेरीज अंशस्थानी, अर्थात बेरीज 3d 2d म्हणजे 5d भागीला 3, समोर हा डी आहे. या टीला एकटं करा, या डी कडे जाताना हा अपूर्णांक उलटा मांडावा लागतो, उलटा म्हणजे गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. लेकरांनो इथं डी ला डी खलास होतात, टी बराबर 3/5 हे तास उत्तर प्राप्त झालं. 3/5 तासानं त्या एकमेकींना परस्परांना भेटणार आहेत. आता 3/5 तास म्हणजे किती मिनिटं बाबा? 3/5 तास म्हणजे किती मिनिट हा प्रश्न. तर मग 3/5 मिनिटं किती, त्यासाठी तासातील एकूण मिनिटं गुणीला घ्या, एका तासामध्ये 60 मिनिटं असतात, म्हणजे हा भाग 12 पंचे 60, 12 न जातो. 3 गुणीला 12, 12 3 36 मिनिटांनी, 36 मिनिटांनी त्या रेल्वे एकमेकींना भेटतील, एकमेकींना भेटतील असं क्लिअर झालं आता. मग त्याचा एक्झॅक्ट टाइम काय बाबा? दोन्ही रेल्वे लेकरांनो सकाळी 4 वाजता निघलेल्या आहेत. ही एक 4 वाजता निघते आणि ही सुद्धा 4 वाजता निघते, आणि त्यांची भेटण्याची वेळ आहे निघाल्यानंतर 36 मिनिटांनी त्या एकमेकींना भेटणार. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय हो, तर 4 वाजून 36 मिनिटांनी त्या एकमेकींना भेटणार आहेत. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके.
रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.